हॅलो फ्रेंड्स, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर आम्ही चाललेलो होतो मुंबईला, मैत्रिणीच्या भावाचं लग्न होतं त्यामुळे. तर इथे महामार्गावर आलेलो होतो आणि तिथून बसमध्ये बसलो. तर आम्हाला भेटलेली होती शेवटची सीट आणि तिथून निघालो तर कसाऱ्यापर्यंत बसने आलो आणि कसाऱ्यावरनं लोकल पकडायची होती. तर जवळपास आम्ही इगतपुरी कसाऱ्याच्या जवळच आलेलो होतो आणि तिथं उतरलो तर लोकल उभीच होती. तिथनं तिकीट काढलं लोकलचं आणि मावशी पहिल्यांदाच चाललेली होती मुंबईला. मी तर 2-3 वेळेस जाऊन आलेली आहे. तर लोकलमध्ये बसलो आणि आम्हाला भूक लागलेली होती, त्यामुळे आम्ही तिथं घेतली भेळ भत्ता. तेवढी भेळ भत्ता खाल्ली आणि लोकल तिथून निघाली. तर आम्ही काढलेलं होतं CSTचं तिकीट. तर महालक्ष्मीला जायचं होतं मावशीला, त्यामुळे मी तर काही बघितलेलं नव्हतं, मी पण पहिल्यांदाच चाललेली होती. तर करायला जायचं काय आणि करून आलो काय अशी गंमत झालेली होती. आम्हाला लग्नाला जायचं, पण त्यामध्येच म्हटलं की आपण महालक्ष्मीला जाऊ, थोडासा टाईम आहे तर. आणि आम्ही उतरलो CST स्टेशनवर. CST स्टेशनवरनं ती उतरल्यानंतर आम्ही पकडली टॅक्सी. तर डायरेक्ट महालक्ष्मी टॅक्सी पकडली आणि त्या टॅक्सीवाल्याने आम्हाला नेलेलं होतं नवीन रस्त्याने. तर इथे आहे बघा महानगरपालिका मुंबईची आणि नवीन रस्ता तो झालेला आहे जो समुद्रामधनं कोस्टला रोड बोलतात त्याला. तर त्या रस्त्याने नेलेलं होतं आम्हाला. एक नवीनच अशी मनामध्ये हे असते की एवढं समुद्रामधनं कसा रस्ता बनवलेला असेल अशी उत्सुकता असते. पण बघा किती छान असा रस्ता बनवलेला आहे समुद्रामधनं. आणि त्यानंतर आम्ही उतरलो महालक्ष्मीला. थोडंसं आतमध्ये पायी चालावं लागतं. तर इथे खूप छान असे कमळ होते, त्या देवीला कमळ आवडतात खूप. आणि मग तिथून आम्ही कमळ घेतले आणि इथं फ्रीमध्ये चप्पल स्टँड काढण्याचं आहे, तिथे चपला वगैरे काढले आणि दर्शनाला गेलो. तर खूप अशी गर्दी होती दर्शनासाठी गाभाऱ्यामध्ये. तिथं दर्शन विर्शन घेतलं आणि ट्रेन पकडली, कल्याणला आलो. तो काही व्हिडिओ शूट केला नाही. आणि इथे लग्नासाठी आलो तर शेवटची विधी बाकी होती लग्नाची. तर लग्न विग्न छान झालं आणि त्यानंतर जेवण केलं आणि रात्रीतून घरी आलो. तो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.